कालच्या भागामध्ये आपण तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येला गुणायचा गुणाकार पाहिला होता. सगळ्यांना समजला होता का?
होय.
आज पण आपल्याला गुणाकारच पाहायचा आहे, तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणे.
तीन अंकी संख्येने गुणणे.
पण आज आपल्याला काय करायचंय, तीन अंकी संख्येमध्ये मध्यभागी शून्य असलेली संख्येचा गुणाकार पाहायचा आहे आणि तो सुद्धा कसा पाहायचा आहे, ट्रिकनुसार. म्हणजे तुम्हाला एवढा मोठा भला मोठा गुणाकार करायची गरज नाही.
नाही.
जर ट्रिक समजली की मग तुम्हाला जर शून्याचा गुणाकार कुठं आला की तो तुम्हाला पटकन करता येतो. तर सगळ्यांनी लक्ष द्या. तर आज आपण एकदा सुरुवातीला काय करू बघा, कालच्या सारखं आपण तुम्हाला एक ह्या संख्येचा गुणाकार मी समजून सांगते.
403.
हा, 403 गुणिले 307
307.
असा एक गुणाकार तुम्हाला समजून सांगते काल आपल्या पद्धतीप्रमाणे. आणि मग हाच गुणाकार, ह्या संख्यांचा गुणाकार ट्रिकनुसार आपण करू मग. सगळ्यांनी लक्ष द्यायचं, पेन खाली ठेवायचा, हा वही खाली ठेवायची, पेन खाली ठेवायचा आणि लक्ष इकडे द्यायचं, म्हणजे समजत असते. बघा कोणतं गणित आहे, 403 गुणिले 307.
3 307.
आजची जी मी ट्रिक शिकवणार आहे त्याच्यासाठी दोन या संख्येमध्ये आपल्याला मध्यभागी शून्य असायला पाहिजे त्या ट्रिकला. त्यावेळेस ती ट्रिक आपल्याला करायची आहे. बघा आधी आपण साध्या पद्धतीने आपल्या जो आपली पुस्तकातली पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला मी उदाहरण सोडून सांगते. 7 त्रिक 21, 21 ला 1, हातचे आले 2.
21. 1. 2.
7 0 0 आणि हे हातचे 2 तसेच लिहायचे.
तसेच
समजलं? 7 चौक 28.
28.
बघा मी उदाहरण जसं लिहिलंय सुटसुटीत तसं तुम्ही पण लिहून काढायचे. आता शून्य दशक न गुणायचे म्हणून एकचा काय करायचं आपल्याला शून्य द्यायचा आहे, कारण दशकचा गुणाकार दशकच्या खालीच लिहायचा असतो मयूर.
0.
हे शून्य जर तुम्ही नाही लिहिले तर मग तुमचं उत्तर चुकतंय, बाकीचं सगळं बरोबर आलं आणि हे शून्य लिहिलंच नाही तुम्ही, ह्याचा गुणाकार डायरेक्ट ह्याच्या खाली जर लिहिला तर गणित चुकलं तुमचं. म्हणून दशक न गुणण्यासाठी एकक म्हणून शून्य द्यायचं आदित्य. लक्षात आलं? तू काल नव्हतास. हा, 0 3 0, कारण शून्याचा पाडा कोणत्याही संख्येनं शून्याला गुणल्यावर काय होतं उत्तर आपलं शून्यच येतं, म्हणून इथं 0 3 0 येणार, 0 0 0च येणार आणि 0 चौक शून्यच येणार.
0. 0.
आता आपल्याला 3 शतक न गुणायचे, 3 शतक येते, एकक दशक शतक. मग हा एकक दशकचा 2 शून्य द्यायचे आपल्याला, 3 शतक न गुणायचे, कारण शतकचा गुणाकार इथं असतो. म्हणून ह्या एकक दशकचा काय करायचा, हा एककचा शून्य, हा दशकचा शून्य. आणि आता शून्य 3 शतक न गुणायचे आपल्याला. तर हे जर तुम्ही चुकलात तर मग उत्तर चुकलं. 3 3 3 9, 3 0 0 आणि 3 चौक 12 आणि
9. 0. 12.
इथं अधिक चिन्ह द्यायचं. आणि ह्या सगळ्यांचा परत काय करायचं आपल्याला? बेरीज करून घ्यायची. बघा 1 0 1, 2 0 2, 8 9 17, 17ला 7, हाताला 1, 2 आणि 1 3, 2 अशी 2 आणि 1 अशी 1.
1 2 17 17 7 3 3 2 1
बघा एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 1,23,721 ह्या संख्येचा आपल्याला गुणाकार आलाय. कशा पद्धतीने केला आपण? आपल्या पुस्तकातल्या पद्धतीप्रमाणे. आता हाच मी ट्रिकनुसार समजून सांगणार आहे. ट्रिकनुसार करताना एवढा आपल्याला मोठा गुणाकार करायची गरज नाही.
नाही.
हेच उदाहरण घेऊ आपण 403. बघा 403 गुणिले 307.
307 7
लक्षात ठेवायची ट्रिक. जर तुम्हाला परीक्षेमध्ये स्कॉलरशिपच्या किंवा नवोदयच्या किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेला किंवा आपल्या पुस्तकामध्ये जर असा शून्याचा गुणाकार आला तर तुम्ही या ट्रिकनुसार डायरेक्ट उत्तर लिहू शकता. लक्षात आलं? आता बघा काय करायचं या ट्रिकमध्ये, आपण मागं दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येला गुणण्याची ट्रिक पाहिली होती, त्याच्याप्रमाणेच करायचं हे. 3 7 21 आणि 4 3 12 मध्ये थोडीशी जागा ठेवायची.
4 12
आणि या 4 आणि 7चा आणि या 3 3चा आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. बघा 4 7 28 अधिक 3 3 9.
28 9
बघा 8 आणि 9 17, हातचाला 1, 2 आणि 1 3, किती आला रे?
17 3
37 आला. किती आला?
37.
बघा आलं का उत्तर?
1,23,721 आला.
किती सोपं आहे. एवढी मोठी पद्धत करायची तुम्हाला गरज आहे का?
नाही.
पण ही कधी वापरायची ट्रिक? जर मध्यभागी शून्य असेल तर, दोन्ही संख्येमध्ये शून्य असेल तरच ही ट्रिक वापरायची. ह्याला वेळ लागला, ह्याला वेळ लागला रे, ह्याला वेळ लागला.
ह्याला.
मग तुमचं जर ट्रिकनुसार हेच उत्तर येत असेल तर तुम्ही ह्या ट्रिकनुसार आपण गणित सोडू शकतो. आता पण ह्याच्यामध्ये एक अडचण आहे. मग काही जण काय करतात की एकच उदाहरण समजून सांगतात आणि मग दुसऱ्या उदाहरणाला लेकरांना विद्यार्थ्यांना काही अडचणी येतात. मग ती तुम्हाला मी अडचण सांगणार आहे, कुठं तुम्ही अडचणीत पडतात. कारण कधी कधी तुमचं उत्तर जर मोठं उत्तर आला तर 1 2 3 4 5 6 6 अंकी उत्तर आलं, जर 7 अंकाचं जर हे उत्तर आलं तर थोडंसं एक लक्षात ठेवायची ट्रिक तिथं, ते सांगते तुम्हाला. आता एक मोठी संख्या घेऊ आपण, हा 809 गुणुले 907, अशी मोठी संख्या घेऊ, म्हणजे मोठ्या संख्येचं उत्तर मोठं जास्त येणार त्याच्यापेक्षा. हे 6 अंकात आले तर 7 अंकात येईल. बघा 7 9 63 आणि 8 9 72. आता ह्याचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आपल्याला. 8 7 56.
56.
समजायले का रे? 9 9 81. करा बेरीज.
6 1 7 7.
6 1 7 आणि 5 8 13. बघा, इथं आपलं दोनच अंकात उत्तर आलं. किती अंकात आलं तर हे? 2. जर आपल्या ह्या तिरकस गुणाकाराचं उत्तर 3 अंकामध्ये आलं तर ती ट्रिक लक्षात ठेवायची. लक्षात आलं? जर तुम्ही याच पद्धतीने प्रत्येक वेळेस केला आणि मॅडमने सांगितलं ह्या तिरकस गुणाकार इथं मध्यभागी लिहायचं आणि झालं तुमचं उत्तर, पण तिथं अशा वेळेस तुमचं तिथं उत्तर चुकते. पण उत्तर कधी किती अंकात आल्यावर? 3 अंकात. तर काय करायचे, 3 अंकात आलं उत्तर की हे 2 आहे, ते समजा 137 असं लिहून काढायचं आधी, 72 आणि हे 137. तर ह्या गणिताचं उत्तर एवढे येत नाही, तर लक्षात ठेवायचं ही जी दुसरी संख्या आहे 2 आणि ही 1, ह्यांची आपल्याला बेरीज करायची. लक्षात ठेवा का. जर आपलं उत्तर 3 अंकात आलं तर ही संख्या अशी लिहून काढायची आणि ह्या 2ची 3ची बेरीज करायची. 7 तसंच लिहायचं आपल्याला, 2 आणि 1 3 आणि 7 हे परत किती आहे 3, 3 7 6 3 तसंच लिहून काढायचं.
3.
फक्त ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येची आपल्याला बेरीज करायची. कधी पण 3 अंकात जर आपल्या तिरकस गुणाकाराची बेरीज आली तर, 2 अंकात आल्यावर नाही, 2 अंकात आलं की एवढंच उत्तर. पण 3 अंकात कधी कधी मोठ्या संख्या जर असल्या अशा, आज मी कशी मोठी संख्या दिली तुम्हाला समजून सांगण्यासाठी, 3 अंकात उत्तर आलं. मग हे 3 अंक लिहून काढायचे, पण ही 2 आणि 3 नंबरची जी संख्या आहे त्यांची आपल्याला बेरीज करायची. बघा किती आलं उत्तर आता, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, 7,33,763.
लक्ष.
समजलं? आता काय करू आपण, तुम्हाला ट्रिक समजली?
हो.
हा, आता हेच गणित आपण काय करू आपल्या पद्धतीप्रमाणे करून, म्हणजे तुमची शंका, तुम्हाला तुमच्या मनामध्ये शंका राहणार नाही की बाबा मॅडमने सांगितलेलं बरोबर आहे म्हणून, बरोबर आहे. नाही तर मग कधी कधी चुकत असतं. बऱ्याच वेळेस मी काय करते बघा, यूट्यूबवर असे व्हिडिओ पाहते आणि मग यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला तर ते काय करतात, एक दोनच संख्या समजून सांगतात आणि मग त्याचं उत्तर असं येते. पण मी तसं नाही केलं, मी खूप गणित सोडून बघितले स्वतः, आधी स्वतः सोडून बघितले मी. आणि ज्यावेळेस मग हे असं आलं, अशा संख्या आला, त्यावेळेस ह्याच्यामध्ये बसणार ना ते उत्तर, आणि मग मी ते असं ट्रिक लावली परत ह्या दोन संख्यांची बेरीज करायची आणि मग ते तुमचं उत्तर बरोबर येते. आता बघा हे गणित सोडवा आपल्या पद्धतीप्रमाणे. 7 9 63, 63ला 3 हातचे आले 7, 7 0 0 आणि हे 6ला 6 तसेच लिहायचे.
63.
7 8 56, एकक म्हणून 0 द्या, 0 9 0 0 0 0 0 8 0.
56. 0. 0. 0. 0.
आता 9 शतक न गुणायचे म्हणून एकक दशकचे 2 0 द्यायचे आदित्य. 9 9 81, 81ला 1, 8 आले 8, 9 0 0, 8ला 8 आणि 9 8 72.
81. 72.
बसणं गेले का तिकडं?
अधिक हा बघा, तीन तीनाशी तीन, सहाशी सहा, सहा आणि एक सात, पाच आणि आठ ते हा 13, 13ला तीन, हाताला एक, दोन आणि एक तीन आणि साताशी सात.
3, 6, 7, 17, 13, 3, 1, 2 आणि 3, 7 7,
बघा आपलं उत्तर आले 7,33,763.
7 63.
आलं का तेवढं बघा, आलं लक्षात राहिली ट्रिक.
आलं आलं.
आता लहान संख्या जर असल्या, दोन अंकात जर ह्या तिरकस गुणाकाराची बेरीज आली तर आहे तसंच लिहायचं, एवढंच उत्तर. आणि जर तीन अंकात आलं तर एवढं मात्र लक्षात ठेवायचं, ट्रिक विसरायची नसते. ट्रिक कशासाठी असते? आपलं उदाहरण पटकन सोडवण्यासाठी असते. ट्रिक जर विसरलात, समजा 4 दिवस लक्षात ठेवली, पुन्हा गेलात विसरून, मग काय शिकून उपयोग आहे का त्याचा? नाही. म्हणून ट्रिक शिकवलेली विसरायची नसते.
नाही.
तुम्हाला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये, नवोदयच्या किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये झटपट उत्तर काढण्यासाठी एवढं मोठं गणित करायला वेळ लागतो. आणि नवोदय स्कॉलरशिपच्या स्पर्धा परीक्षेला वेळ कमी असतो ना आपल्याला, पटपट उत्तर आपल्याला सही करायचे असतात आणि मग प्रत्येक गणित सोडवायला वेळ नसतो, तर त्यावेळेस अशा ट्रिक वापरायच्या असतात. जेवढ्या ट्रिक शिकवल्या तुम्हाला तेवढ्या तुम्ही काय करायच्या, लक्षात ठेवायच्या. मग समजलं? तीन अंकात उत्तर आलं तर या दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज करायची आणि बाकीच्या संख्या आहेत तशा लिहायच्या.
कायची लिहायच्या.
बघा, हे सांगायचं विसरलं होतं, जर आपल्याला उत्तर 4 अंकातच यायला लागलं, कारण हे आपल्या मोठ्या संख्या आहेत ना, 403 आणि 200, ह्याचं उत्तर 5 अंकात, 6 अंकात, 7 अंकात येते. जर असं जर तरी लक्ष द्या, 3 3 9 हे एकक स्थानची बेरीज जर एकच अंकात आली तर पाठीमागं आपण वर्ग शिकवताना सुद्धा सांगितलं होतं बघा, 42चा वर्ग करताना तुम्हाला सांगितलं होतं की नाही, जर 2चा वर्ग 4च येतो, जर एक अंकात वर्ग आला तर पाठीमागं किती लिहायला सांगितलं?
9. हा, त्याच्या आधी शून्य द्यायचं.
0 लिहायला सांगितलं होतं की नाही असं.
हा.
तसं इथं सुद्धा जर आपलं उत्तर एक अंकात आलं, एक संख्या आलं, म्हणजे 3 3 9 हे एकच अंक आला, तर त्याच्या पाठीमागं आपण 0 द्यायचे, त्यावेळेस मग हे आपलं उत्तर बरोबर येते. आणि मग पुन्हा करायचं 4 2 8, 4 2 8 आणि ह्याचा तिरकस गुणाकार करा, 4 3 12 आणि बे 3 6, किती आलं रे? 12 आणि 6 18. उत्तर किती आलं बघा, 8 8 किती आले?
9.
81,809. किती आलं उत्तर?
81,809.
आलं का दीपाली?
माझं हो.
हा समजलं? आता आणखी दुसऱ्या एखाद्या गणिताला बघा, असं समजा 203 असेल आणि खाली असेल, खाली 402 उत्तर असेल, तर बघा बेत्रिक किती येणार आहे? 6. त्यावेळेस मग माग पाठीमाग काय करायचं आपल्याला? 0 द्यायचा आणि बेचोक 8 आणि ह्या दोघांची बेरीज करा, 4 3 12 आणि बेदुने 4 किती आली?
शून्य.
16 आली. तर मग इथे 16 लिहायचे. समजलं?
तुम्ही उलटी बेरीज करता मॅडम.
समजलं का?
समजलं.
लक्षात ठेवायचं. आणि वर्ग शिकवलेले पण विसरायचे नाहीत का? विसरलात की?
हाय थोडी थोडी.
हां, बरोबर आहे. ट्रिक विसरलात का वर्गाची?
नाही.
नाही. हां, जर विसरला असला तर परत एखाद्या दिवशी आपण घेऊ किंवा मग माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ परत पाहू.